महाराष्ट्र लाइव न्यूज मध्य आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाइव न्यूज बातमी जनसामान्य दहा तारखेला आम्ही वसमत विधानसभा मतदारसंघातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती त्या बैठकीमध्ये आमचे मतमतांतर होते म्हणून निर्णय झालेला नव्हता मग आम्ही परत आम्ही पंधरा तारखेला बैठक बोलवली या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी महायुतीच्या उमेदवाराचं काम करण्याचं ठरवलं आणि त्या अनुषंगाने आपण पक्षाच्या विरोधी निर्णय विरोधी भूमिका घेऊ शकत नाहीत पक्षाची जी भूमिका असेल भारतीय जनता पार्टीनं भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना व इतर पक्षाची अन्य घटकाशी युती केलेली आहे आणि त्या युतीची निवडणूक या वसमतीचा मतदारसंघात युतीचे उमेदवार आहेत त्यामुळे आम्ही वेगळी भूमिका घेऊ शकत नाही पाठिंबा म्हणून नाही आम्ही माहित धर्म म्हणून आम्ही उमेदवाराचं काम करणार प्रचाराला आता आजपासूनच माहितीच्या प्रचाराला आम्ही तसं काही वेगळा वेगळा प्रचारही केला नव्हता आणि वेगळी भूमिकाही नव्हती परंतु काही सगळ्या लोकांची काही हे होते कि बाबा मागच्या काळामध्ये आमच्या कार्यकर्त्याला काही त्रास झाला होता आमच्या प्रत्येक गावातल्या सरपंचाला असेल सोसायटीच्या चेअरमनला असेल वैयक्तिक कामामध्ये काही लोकांना त्रास झालेला असेल तो त्रास झालेला होता त्या संदर्भात आम्ही म्हणजे कुटुंब म्हणून एकत्र आलो कुटुंबात सुद्धा वादविवाद होतात कुटुंबात वादविवाद वाद झाली तरी आपण वेगळं होण्याचा निर्णय घेत नाहीत शक्यतो म्हणून कुटुंबाच्या कुटुंब प्रमुखाला त्या गोष्टी सांगतो आणि त्याच्यानंतर आपण सगळं कुटुंबामध्ये काम करतो त्याच पद्धतीने आम्ही महायुती म्हणून आमच्या काही मनभेद होते मतभेद होते मनभेद नव्हते म्हणून जे मतभेद होते ते दूर झालेले आहेत आणि आम्ही त्या मतभेदाच्या कुठेही आम्ही या निवडणुकीत आम्ही ते येऊ देणार नाही समोर आणि माहितीच्या उमेदवाराला निवडून आणण्याचा निर्धार तुम्हाला सगळ्या मतदारसंघाला माहित आहे की विद्यमान आमदाराकडून वैयक्तिक कार्यकर्त्याला त्रास झाले होते आणि त्यांनी ते मान्य सुद्धा केले आमच्या ऑफिसवर आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं माझ्याकडून त्रास झाले होते मी वेगवेगळ्या म्हणजे अशा युती झाल्या असं मला वाटलं नव्हतं ही युती होईल म्हणून आणि त्यांनी ते त्रास झालेले सांगितले आणि आम आजही आमच्या आमच्यामध्ये सुद्धा चर्चा झाली की बाबा ची काय आता त्रास झाले म्हणजे आपण महायुती सोडून जाणार आहेत का कारण महायुतीचं सरकार या देशामध्ये आलं पाहिजे त्या राज्यामध्ये आलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही महायुतीचं काम करणार आहोत सर्व महायुतीचं काम करणार करावं कार्यकर्त्याच्या माध्यमातूनच हा निर्णय झालेला आहे माझ्यापेक्षा कार्यकर्त्याच्या माध्यमातून झालेला आहे मी काय नेता नाही मी कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्या माझ्या सहकार्य म्हणजे माझ्या सगळे पक्षामध्ये काम करणारी जी मंडळी आहे माझ्या सोबत आहे त्याच्या सोबत आम्ही माहिती म्हणून काम करणार आहोत